जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण पुन्हा pendharkar collegeच्या गेटवरती आलो आहोत. त्याचं प्रमुख कारण कारण म्हणजे आज आपल्यासोबत आहे डॉक्टर r b Singh, हे All India College and University Employees फेडरेशनचे अध्यक्ष आहेत. तर सर नमस्कार, जनवाणीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार जी.
अ, हा पेंढारकरचा जो आता गंभीर विषय बनत हळूहळू चाललेला आहे आणि इकडचं मंडळ आणि अध्यक्ष ज्या प्रकारे मनमानी कारभार करत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवरती अ, कारवाई अ, चा बडगा उगारत आहे, अ, अनुदानित आणि विना अनुदानित असं त्यांनी अ, याचं ह- बदल पण केलेले आहेत. तर अ, त्याबाबत अ, विद्यापीठाने दोन हजार सतरा पासनं कारवाईची नुसती आश्वासनं दिली आहेत, तर या ते- ते परंतु आजपर्यंत याच्यावर कारवाई काही झालेली नाही. तर तुमचं काय म्हणणं आहे?
आपल्याला कल्पना असेल की प्रत्येक कॉलेजमध्ये जिथे अनुदानित आहे तिथे बिना अनुदानित शाखा पण सेल्फ फायनान्सचे चालतात. ते सेपरेट एंटिटी आहे. प्राचार्य एकच असतो, त्या प्राचार्यच्या अंडरमध्ये चालू चालू असतो. यांनी अनुदानित शाखा बंद करून मनमानी कारभार चालवण्याकरता संपूर्ण कॉलेज बिना अनुदानित करण्याचा यांचा प्रयत्न प्रयत्न आहे. मला नाही, डोंबिवलीवाल्यांना आणि पुरे अ, परिसरामध्ये हे माहीत आहे की एक रुपयाच्या लीजवर गव्हर्नमेंटनी ही जमीन दिली आहे. त्यांच्या संघटन अ, संस्थेची जमीन खरेदी करून पैसे देऊन नाही आणली. शासनाने ही जमीन लीज कॅन्सल करून, कारण नियमाचा पालन करत नाही आहे. पहिला डिमांड आमचा आहे की लीज कॅन्सल करून ताब्यामध्ये घ्या आणि इथे प्रशासक नियुक्त करा ज्यांच्यावरती अन्याय होत आहे. आणि आम्हाला आम्ही यांना सल्ला देत आहे आज की उद्यापर्यंत बेल बघा, परवापासून सगळे टीचर नॉन टीचिंग हे पंडाल विंडाल उघडून कॉलेजमध्ये घुसायचं आहे आणि आपल्या आपल्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन आपला आपला काम करायचं आहे आणि विद्यार्थ्यांना आवाहन करायचंय की या सर दहा विद्यार्थी येतील तरी सुद्धा लेक्चर घ्या और जो सिनियर मोस्ट टीचर असेल त्यांचा प्रस्ताव आमच्याकडे द्या, आम्ही विद्यापीठाकडून प्रभारी प्राचार्य म्हणून त्यांच्या पत्र आणून देतो आणि त्याप्रमाणे कारवाई करा.
सर, तुम्ही आंदोलनाबाबत अ, बोलत होता.
मी आम्ही असं आहे की जर शासनाने आणि विद्यापीठाने पंधरा दिवसाच्या आत ह्याच्यावरती कारवाई केली नाही, प्रशासक नियुक्त केले नाही, तर सहा जुलै पासून आझाद मैदानमध्ये आमची संघटना, टीचर लोकांना संघटना बुकटो जे आहे त्यांना बरोबर घेऊन आम्ही तिथे आंदोलन चालू करणार.
Thank you. हे होते डॉक्टर r b Singh. अ, तर सिंग साहेबांचे धन्यवाद.